महिला, युवक आणि शेतकऱ्यांसाठी mahayuti सरकारनं विविध योजना जाहीर केल्या. या योजनेद्वारे काही बदल करण्यात आलेले आहेत. उत्पादन क्षेत्रातील कंपन्या त्यांच्या मनुष्यबळाच्या 10%, सेवा क्षेत्र 20% उमेदवार प्रशिक्षणासाठी रुजू करून घेता येतील. महिला, युवक आणि शेतकऱ्यांसाठी mahayuti सरकारनं विविध योजना जाहीर केल्या. अर्थसंकल्पात त्याची घोषणा करून त्या प्रत्यक्ष राबवण्यासही सुरुवात झाली. त्यात महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, तर नुकते शिक्षण पूर्ण केलेल्या युवकांसाठी मुख्यमंत्री yuva कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केली होती. या योजनेनुसार 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6,000, ITI आणि पदवीधारक विद्यार्थ्यांना 8,000 तर पदवी उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला होता. राज्य सरकारच्या कौशल्य व उद्योजकता विकास विभागाकडून नवा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या योजनेद्वारे काही बदल करण्यात आलेले आहेत. राज्य सरकारने या योजनेत यापूर्वी सहभागी होणाऱ्या आस्थापनांसाठी EPF, ESIC, GST, Certificate of Incorporation, Department for Promotion of Industries and Internal Trade यांच्याकडील नोंदणी प्रमाणपत्र, केंद्र शासनाचे उद्योग आधार यांच्याकडील नोंदणी प्रमाणपत्राची प्रत करणं बंधनकारक केलं होतं. मात्र नव्या शासन निर्णयानुसार वरीलपैकी केवळ एक प्रमाणपत्र उद्योजकता आणि कौशल्य विकास विभागाच्या वेबसाईटवर अपलोड करणं आवश्यक असेल. प्रशिक्षणार्थी उमेदवाराला त्याच्या उपस्थितीनुसार विद्यावेतन दिलं जाणार आहे. प्रशिक्षणार्थी उमेदवारासाठी लवकरच विमा संरक्षण दिलं जाणार असून त्याचा शासन निर्णय स्वतंत्रपणे जाहीर केला जाईल. उत्पादन क्षेत्रातील कंपन्या त्यांच्या मनुष्यबळाच्या 10%, सेवा क्षेत्र 20% उमेदवार प्रशिक्षणासाठी रुजू करून घेता येतील. केंद्र सरकार, राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय आस्थापना, उद्योग महामंडळे, ग्रामपंचायत वगळता इतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या योजनेत मंजूर पदाच्या 5% उमेदवारांना कार्य प्रशिक्षणासाठी रुजू करून घेता येऊ शकतं. शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांची मंजूर पदसंख्या 20 पेक्षा कमी असेल आणि ग्रामपंचायतीमध्ये गावातील कृषी सहकार सोसायटी एक उमेदवार नेमता येणार आहे. शिक्षक, शिक्षकेतर कामांचा अनुभव घेण्यासाठी देखील शासकीय अनुदानित, विना अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये युवा कार्य प्रशिक्षणासाठी उमेदवार घेता येतील.